नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Sugran in Anitas किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत बहुगुणी अशी आवळा कॅन्डी. ही आवळा कॅन्डी 1 ते 1.5 वर्ष छान राहते आणि मुलांनाही खूप आवडते. चला तर मग बघूया आवळा कॅन्डी बनवण्याची कृती. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी हे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. हे आवळे आपल्याला मोठ्या आकाराचेच घ्यायचे आहे, जेणेकरून आपली आवळा कॅन्डी छान होईल. हे आवळे आपल्याला कॅरीबॅगमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवून फ्रीझरमध्ये 2 दिवसासाठी ठेवायचे आहेत. 2 दिवसानंतर हे आवळे मी फ्रीझरमधून बाहेर काढलेले आहेत. हे आवळे सध्या कडक आहेत. हे आवळे रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपल्याला असेच 2 ते 3 तास बाहेर ठेवायचे आहेत. आता हे आवळे छान सॉफ्ट झालेले आहेत. अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला ह्या आवळ्याच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत. ह्या फोडी आपण सुरीने पण कापून करू शकतो. आपल्या आवळ्याच्या सर्व फोडी काढून झालेल्या आहेत. आता ह्या आवळ्यामध्ये मी 400 ग्रॅम साखर घालणार आहे. ही साखर या फोडीमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. हे मिश्रण आता आपल्याला 2 दिवस झाकून ठेवायचे आहे. एका दिवसानंतर तुम्ही बघू शकता या साखरेला छान पाणी सुटलेलं आहे. आपल्याला परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. 2 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्या आवळ्याच्या फोडी या साखरेच्या पाण्यात छान मिक्स झालेल्या आहेत. आता ह्या आवळ्याच्या फोडी आपल्याला झाऱ्याने काढून एका ताटामध्ये पसरून टाकायच्या आहेत. ह्या फोडी आता आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळू द्यायच्या आहेत. 2 दिवसापेक्षा जास्त ह्या फोडी आपल्याला वाळवायच्या नाहीत, नाहीतर ते सॉफ्ट राहणार नाही. आणि जे आवळ्याच्या फोडीचं पाणी उरते ते पाणी आपण स्टोअर करून आवळा सरबतासाठी वापरू शकतो. तुम्ही बघू शकता आपली आवळा कॅन्डी छान सुकलेली आहे, पेठ्यासारखी अगदी सॉफ्ट झालेली आहे. ही आवळा कॅन्डी आपल्याला काचेच्या बरणीत भरून ठेवायची आहे. ही 1 ते 1.5 वर्ष छान टिकते. अशा प्रकारे आपली बहुगुणी अशी आवळा कॅन्डी तयार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.